मारून मारून हा माणूस थकत कसा नाही ह्याचंच मला आश्चर्य वाटतंय.
कसा नाही याचंच मला आश्चर्य वाटतंय. आणि मग ते जे बोलले होते की मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है,
आणि मग ते जे बोलले होते की मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है,
असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल.
असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल.
तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला.
तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला. आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती आणि लादलेत.
आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती मुझे भगवान ने भेजा है.
मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है, ही गद्दारी फेकून द्या.
गद्दारी आता उचलून फेकून द्या. असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने आपल्यासाठी आलो.
आणि म्हणूनच मी आपल्यासाठी आलो. मला आणखीन पुढे जायचं, माझी तब्येत वगैरे ठणठणीत आहे, जगाने दुसरा पाहिला नसेल, तो काय भाग नाहीये, तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला.
थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल. वगैरे ठणठणीत आहे. तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला. काय भाग नाहीये, पण त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती भगवान ने भेजा है.
म्हणून मी काय दोन पाच मिनिटात उगाच करून जाणार नाहीये. आपल्या डोक्यावरती आणि मला खात्री आहे की हे मी बोलतोय, तळमळीने बोलतोय, तुमच्यासाठी बोलतोय, पण तुम्ही अनुभवता आहात.
गद्दारी आता उचलून फेकून द्या. असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने आपल्यासाठी आलो.
आणि ह्या अनुभवाने अनुभवांशी गुरु नाही, तो काय भाग नाहीये, तो अनुभव तुम्हाला काय वेळेचं बंधन आहे.
थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल. वगैरे ठणठणीत आहे. तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून काय भाग नाहीये, आणि त्यांचे सगळे त्यांचे सगळे चेले चपाटे
शिवसेनेचं म्हणजे ही माझी शिवसेना, आपली शिवसेना. मी निवडणूक आयोगाचा अधिकार मानत नाही. त्यांना निवडणुकीचं चिन्ह बदलण्याचा अधिकार असेल आहे, पण माझ्या पक्षाचं नाव जे माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी ठेवलेलं आहे ते बदलण्याचा अधिकार मी निवडणूक आयोगाचा मानत नाही, तो मी मानणार नाही. माझी शिवसेना हीच शिवसेना आहे, बाकीची मिंद्यांची सेना ही मिंदे सेना असेल, मिंद्यांची सेना असेल. आणि त्याचकरता हात जोडून विनंती करतोय, ही निवडणूक उद्धव ठाकरेची नाही, ही शिवसेनेची नाही, तर महाराष्ट्र गुजरातच्या चरणी वाहून टाकायचे की नाही हे महाराष्ट्राची जनता ठरवणार आहे. आणि मला खात्री आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे. हा आम्ही कदापि मोदी शाह अदानीचा होऊ देणार नाही, ही शपथ महाराष्ट्राने घेतलेली आहे. आणि मग हे सगळे जे आपले वीर आहेत, सगळेजण या, सचिन आहेत, सगळेच आहेत, वानखेडे आहेत, सगळेच आहेत, आणि यांना तो ओळखता. यांची यांची या, यांची केस थोडी माझ्यासारखी आहे. भाऊ तिकडे गेला तरी एक भाऊ शिवसेनेत राहिलाय, त्याच्यामुळे मुळे आता मनात कुठे शंका ठेवू नका. वीस तारखेला मशालीवरती आपल्या पसंतीचं मत नोंदवून तुमचं आयुष्यातला अंधार दूर करा, ही सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक श्री ॲडव्होकेट धनंजय जोगदंड यांनी आज आपला जाहीर पाठिंबा व्यासपीठावरती उपस्थित.
गरीब कुटुंबांसाठी भाजपाचा संकल्प, प्रत्येक गरीबाचं स्वप्न पूर्ण होईल. भाजपा अन्न सुरक्षा आणि हक्काचं घर देईल.
भाजप महायुती आहे तर गती आहे, महाराष्ट्राची प्रगती आहे.
कैसी चल रही है हंट? Job hunt?
अपने क्लोज कजन होमोसेपियन से सिफारिश कराई, पर फिर भी
रिजेक्टेड.
प्रोफाइल तो अच्छी है, but I think you need a shirt.
No, me, man, no, no.
Write a wish and watch your image transform with Magic Edit.
आ गई inquiry.
Oh, that rocks. Work from cave.